नाथसागर जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? एक सोलापूर, दोन सांगली, तीन सातारा, चार औरंगाबाद.
योग्य उत्तर आहे.
चार औरंगाबाद. श्रीलंका कोणत्या प्रकारचे बेट आहे? एक त्रिभुज प्रदेश, दोन बर्फाळ, तीन ओसाड, चार महाद्वीप.
योग्य उत्तर आहे.
चार महाद्वीप. महाराष्ट्रातील सर्वात जुनी नगरपालिका कोणती? एक पुणे, दोन ठाणे, तीन मुंबई, चार नागपूर.
योग्य उत्तर आहे.
तीन मुंबई. संत तुकडोजी महाराज यांचा जिल्हा कोणता? एक अकोला, दोन नागपूर, तीन अमरावती, चार बुलढाणा.
योग्य उत्तर आहे.
तीन अमरावती, चार बुलढाणा.
पहिला जागतिक पर्यावरण दिवस केव्हा साजरा करण्यात आला? एक एकोणीसशे एकाहत्तर, दोन एकोणीसशे पंच्याहत्तर, तीन एकोणीसशे ऐंशी, चार एकोणीसशे पंच्याऐंशी. योग्य उत्तर आहे. एक एकोणीसशे एकाहत्तर.